C MARATHI, चर्चाही होणारच.
कुंभोज परिसरात गणेशोत्सवाची धामधूम सुरू आहे. मात्र आगामी ग्रामपंचायत व जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या धार्मिक उत्सवाला राजकीय रंग चढू लागलाय. मंडपाच्या उद्घाटन सोहळ्यापासून ते विविध सांस्कृतिक कार्यक्रमांतर्गत स्थानिक राजकीय नेत्यांची उपस्थिती वाढली आहे. मंचाचा वापर राजकीय संदेश वहनासाठी होत असल्याचं स्पष्टपणे जाणवत आहे. गणपती मंडळ बनली प्रचाराची व्यासपीठ. गणेश मंडळांच्या कार्यक्रमात नेत्यांच्या उपस्थितीमुळे एक प्रकारचा प्रचाराचा माहोल तयार होतोय. काही ठिकाणी इच्छुक उमेदवारांचे पोस्टर, स्वागत फलक व बॅनरद्वारे अप्रत्यक्ष प्रचार सुरू झाल्याचं चित्र दिसून येत आहे. उत्सवात राजकीय गटबाजी. काही मंडळांच्या आयोजनात स्थानिक राजकीय गटातील मतभेद उफाळून आलेत. इतकेच नव्हे तर एकाच गावात दोन वेगवेगळ्या गटांनी स्वतंत्र गणेश मंडळ उभारल्याची उदाहरणेही समोर आली. कार्यक्रमांमध्ये वाढलेली नेत्यांची उपस्थिती. सांस्कृतिक कार्यक्रम, भजन, कीर्तन, स्पर्धा आणि आरती सोहळ्यांमध्ये राजकीय नेते लक्षणीय प्रमाणात सहभागी होत आहेत. अप्रत्यक्ष भाषणातून विकासाची आश्वासनं देत आहेत. नागरिकांचे मिश्र प्रतिसाद. या संपूर्ण घडामोडींवर नागरिकांमध्ये वेगवेगळी मतं व्यक्त होत आहेत. काहींना वाटतं की गणेशोत्सव हा भक्ती व एकतेचा उत्सव असून त्यात राजकारण नसावं, तर काही नागरिकांच्या मते निवडणुका जवळ असल्यानं नेते लोकांमध्ये मिसळत आहेत, यालाही सकारात्मक बाजू आहे. कुंभोजमधील गणेशोत्सव धार्मिकतेसोबत राजकीय रंगातही न्हावून निघत असल्यानं यावर्षीचा उत्सव गावकऱ्यांसाठी चर्चेचा विषय ठरतोय.